पेहलगाम व गोरक्षकांवर झालेल्या हल्ल्याच्या घटनेच्या निषेधार्थ यवला शहर बंद ठेवत भव्य मोर्चा पहिलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या सव्वीस भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला या घटनेचा यवला शहरातील गोरक्षकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज नाशिकच्या यवला शहरात सकल हिंदू समाजानं बंदची हाक दिली असून हा शहरात कडकडीत बंद भव्य अशा मोर्चाला महिला व पुरुष सहभागी झाले आहेत ह्याडा अतिरेक्यांनी जो हल्ला केला त्याच्या निषेधार्थ आज येवला शहरातील समस्त हिंदू सकल हिंदू समाजाने मोर्चाचं आयोजन जा जा केलेलं आहे तसंच हा निषेध मोर्चा येवला शहरातील जे गौरक्षक आहे त्यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ सुद्धा असून येणाऱ्या काळामध्ये अशा घटना वारंवार घडू नये आणि अशा घटना जाणून बुजून करणाऱ्या दहशतवादी प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आज येवला शहरातील नव्हे तर देशातील सर्व सकल हिंदू समाज एकत्र आलेला आहे आणि या सर्व हिंदू समाजाच्या भावनांचा विचार करता या दहशतवादी प्रवृत्तीचा नायनाट करण्याचा चंग मान्य पंतप्रधान आणि आपले संरक्षण मंत्री यांनी बांधलेला असून त्यांना सपोर्ट करण्यासाठी हा सर्व मोर्चा येवला शहरातून निघालेला आहे यापुढे जर अशा घटना घडल्या तर त्याचे परिणाम त्यांना भोगावा लागेल हा संदेश देणारा हा मोर्चा आहे तरी या मोर्चाच्या निषेधातून सकल हिंदू मोर्चा सकल हिंदू मोर्चा वतीने येवल्या शहराकडून हल्ला झालेले आतंकवादीने हल्ला केलेले त्याच्यामुळे निश्चित करण्यात येत की येवला सर्व बंद ठेवण्यात आलेला आहे त्याच्यामुळे आम्ही सकल मोर्चा काढण्यात सहकार्य आहे जय राम सदर मोर्चा हा पेलगाव येथील झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे त्याचसोबत वीस तारखेला येवला येथील काही गोरक्षकांवर झालेल्या दगडफेकीमध्ये आमचे गोरक्षक जे जखमी झाले त्यांना न्याय मिळण्यासाठी या आक्रोश मोर्चाच्या रूपामध्ये येवल्यातील सकल हिंदू समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे या भ्याड हल्ल्यामध्ये गोरक्षकांसोबत तीन पोलीस कर्मचाऱ्यांवर देखील दगडफेक झाली आमचे गोरक्षक गंभीरित्या जखमी झाले त्यांच्यावर झालेल्या ह्या भॅड हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि आम्ही ह्या गोष्टीचा तीव्र निषेध करतो आणि प्रशासनाला मागणी करतो की ह्या गोष्टीला लवकरात लवकर न्याय मिळावा व पेलगाम येथील झालेल्या दहशतवादी हल्ल्यासाठी आम्ही केंद्र शासनाला आग्रहाची विनंती करतो की लवकरात लवकर या दहशतवाद्यांना त्यांच्या कृत्याची शिक्षा ही तीव्र स्वरूपामध्ये मिळावी अशी सकल हिंदू समाजातर्फे आम्ही आज मागतो